नमस्कार. आज मराठी भाषा दिवस आहे. तर आज मी प्रसिद्ध कवी पु. ल. देशपांडे यांच्या घरी एकदा जेव्हा चोर आला तेव्हा काय घडले हे एक थोडंसं सादर करणार आहे. एकदा पुलांच्या घरात शिरला चोर, लागला त्यांच्या जीवाला घोर. पुस्तक वाचताना त्याला बघून तोही वाटला त्यांना थोर. पुलं म्हणाले चोराला, काय वाचतोस दाखव, कुठलीही एक ओळ वाच आणि रडून मला दाखव. चोर म्हणाला, मोहानी पैशाच्या शिरलो होतो घरात, मोहानी पैशाच्या शिरलो होतो घरात, तिजोरीत होती सरस्वती आणि लक्ष्मी होती दारात. विडंबन, विनोद, वात्रटिका होती आणि कोटी कोटी होते शब्द. वल्ली आणि फुलराणी वाचून झालो मी निशब्द. पुलं म्हणाले चोराला, काहीतरी कुणाचं घेऊन रडवण्यापेक्षा त्याला, काहीतरी कुणाचं घेऊन रडवण्यापेक्षा त्याला, छानसा एकच विनोद सांग, सांगून भाग पाड हसायला. चोर म्हणाला, नसतं आव्हान नका सांगू पेलायला, नसतं आव्हान नका सांगू पेलायला, मी तर साधा भुरटा चोर, मी तर साधा भुरटा चोर, टाळ्यांचा खजिना लुटणारे तुम्हीच तर खरे दरोडेखोर. पुलं म्हणाले, पुन्हा जरी येशील येथे कधी काही चोरायला, पुन्हा जरी येशील येथे कधी काही चोरायला, पोटातील आग हसण्यानेच विझेल जरी पैसा नाही मिळाला. चोर म्हणाला, असा मी एक चोर आसामी, असा मी एक चोर आसामी, गणगोत दावलत मला, मिळवलेलं दान द्यायचं सांगून माणूस बनवलत मला, माणूस बनवलत मला. धन्यवाद.